नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र विचारात असतो, तेवढ्यात तिथे अभि येतो आणि तो म्हणतो विचार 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 यातच तू गुंतून राहते वा. अक्षय म्हणतो बघणार आहे, तिला सायकल पलीकडे कधीच काही चालवता आलं नाही. अगदी सीटवर बसल्यावर सीट बेल्ट कसा लावायचा हे मी तिला कितीदा शिकवायचो पण तिला जमायचं नाही. पण काल मात्र तिने सीट बेल्ट तर सोड, गाडी तर एवढी परफेक्ट चालवली, हे कसं काय आपोआप एवढा कॉन्फिडन्स कसं काय येऊ शकतो. इकडे अभि मात्र आता त्याची समजूत काढतच असतो. दुसरीकडे मात्र आता नील माहीला फोन करतो आणि फोन बघून मात्र आता माही अजून चिडू लागते. तेवढ्यात मात्र ती नीलला भेटायला तयार नसते, त्यामुळे ती फोन कट करते आणि इकडे नील पुन्हा तिला फोन करतो, तू जर बाहेर आली नाही तर मी आत येईन. आणि अशी धमकी दिल्यामुळे आता इकडे ती म्हणू लागते ठीक आहे मी येते बाहेर, तू असं मूर्खपणा करू नको आणि जरा थांब वाट बघ असं म्हणून आता ती त्याला तिथंच थांबायला सांगते. इकडे मात्र नीलला आता काही करून माहीला अगदी इथून बाहेर काढायचं असतं, कारण की आता त्याला माहीला इथे ठेवलं तर लग्न होणं इम्पॉसिबल असतं आणि प्रॉपर्टी मिळणार कशी, यामुळे तो टेन्शनमध्ये असतो. इकडे माही हळूहळू बाहेर येते आणि त्यानंतर ती नीलला भेटते. तेव्हा नील म्हणतो हे बघ, मला तेव्हा खरंच असं वाटलं की रमाला आपली मदत भेटली होती म्हणून तिथे कोणीतरी तिला मदत केली, नाही तर मी तुला सांगितलंच असतं ना, पण जाऊ दे, तुला या त्रासातनं मुक्त करण्यासाठी मी एक निर्णय घेतला आहे. मी आत्ता पोलिसांकडे जाऊन सरेंडर करतो, म्हणजे काही सगळं ठीक होईल. तेव्हा माही पुन्हा इमोशनल होते आणि असं काही करायची गरज नाही असं ती म्हणू लागते. इकडे अक्षय मात्र रमाला शोधतो आणि तो जान्हवीला विचारतो. तेव्हा जान्हवी म्हणते आत्ताच बाहेर गेली. इकडे मात्र आता अक्षय तिच्या मागोमाग येतो. दुसरीकडे माही त्याला म्हणते ठीक आहे आता मी राग विसरून गेले आहे, पण तू आता पुन्हा असं करू नको. आणि तेव्हा मात्र नील आणि माही पुन्हा एकमेकांना जवळ घेतात आणि आता नीलचा प्लॅन पुन्हा सक्सेसफुल होतो, कारण त्याला माहीला कुठल्याही प्रकारे आयुष्यातनं जाऊ द्यायचं नसतं, कारण त्याला प्रॉपर्टी हवी असते माहीची. इतक्यात मात्र तिथे काका येतात आणि रमा म्हणून जोरात आवाज देतात. त्यामुळे आता माही मनाशी म्हणते आता हे कोण आहे. दुसरीकडे शशिकांत तिथे येतो आणि तो माहीला म्हणू लागतो हे बघ, तुला याला भेटायचं असेल तर तू मला सांगत जा, मी तुला बाहेर पाठवत जाईल, पण याला इथे बोलवत जाऊ नको, असंही मला हा आवडत नाही आणि हा अजूनही बच्चा आहे. तेव्हा नील चिडतो आणि तो म्हणतो हे बघा, मला बच्चा म्हणायचं नाही आणि तुम्ही माझ्या माहीला इथे अडवून ठेवलं आहे ना, मी इथून तिला नेणार आहे तिची सुटका करून. तेव्हा माही त्याला अडवते आणि पुन्हा काका विचारतात आता ही माही कोण आहे. तेव्हा मात्र आता लगेचच तू इथनं जा असं शशिकांत सांगतात. त्यामुळे नील तिथून निघून जातो आणि अक्षय आवाज देत असतो म्हणून रमाही मागोमाग निघून जाते. दुसरीकडे मात्र आता काय गं कुठे होते, मी केव्हाचा आवाज देत होतो असं अक्षय विचारतो. तेव्हा माही म्हणू लागते, बापरे ह्याला किती विचारायचं असतं. दुसरीकडे आता तो म्हणतो, काय म्हणालीस, तुला हे मनात बोलायचं आणि पुटपुटायची सवय काय अजून जात नाही ना. तेवढ्यात ती म्हणते, मी बाबांशी बोलत होते. तर तेव्हा तो म्हणतो, त्या माणसाची एवढी काळजी काही करायची गरज नाही आहे, तो कसा वागला आपल्याशी माहिती आहे ना. तेव्हा ती म्हणते, हो सगळं माहिती आहे, पण आपण माफ करायचा असतो, जाऊ द्या आता ते चांगलं वागता आहे ना. तर तेव्हा अक्षय हसू लागतो. त्यावर ती म्हणते, कसं आहे ना, आपण पण त्यांना माफ करायचं म्हणजे आपल्या हार्टवरचं जरासं वजन कमी होतं. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाऊ लागते. इकडे मात्र अक्षयला फारच विचित्र वाटतं आणि तो हसून म्हणतो, काय म्हटली ही, हार्टवरचं वजन, बापरे इंग्लिश कधीपासून ही बोलायला लागली, असं म्हणून तो आता आश्चर्याने अजूनच माहीकडे बघू लागतो. दुसरीकडे आता शशिकांत घडलेला सगळा प्रकार त्यांच्या भावाला सांगतो. तेव्हा मात्र आता ते म्हणतात, म्हणजे नेहमीप्रमाणे घरातल्या सगळ्यांना माहिती होतं, फक्त मलाच माहिती नव्हतं. तेव्हा आता शशिकांत म्हणतो, माफ कर रे बाबा, मी काही मुद्दामून नाही केलं, चुकून राहिलं तुला सांगायचं. तर तो म्हणतो, ठीक आहे तुम्ही एवढा प्लॅन बनवला, पण अक्षयला याचा नंतर किती त्रास होईल याचा विचार केला का? तेव्हा शशिकांत म्हणतो, हे सगळं माहिती आहे, पण आत्ता तू बघतो आहे तो किती व्यवस्थित कव्हर झाला आहे. रमा नसल्यामुळे त्याची काय अवस्था झाली होती हे तर तुला माहीतच आहे. दुसरीकडे माही मात्र सीमाशी बोलायला येते की मी रमावर अभ्यास करते आहे, एक तर सगळ्यात महत्त्वाचं की ती खूप काम करायची. तर लगेचच सीमा म्हणते, हो बरोबर आहे, पण माही म्हणते, पण हे फार चुकीचं आहे, कशाला एवढं काम वगैरे करायचं. तर आता मात्र सीमा म्हणते, ए तू काही बोलते बरं का, तिला असं बोलायचं नाही. तर आता अजूनच काही काही माही बोलू लागते. तेव्हा ती म्हणते, मला बाकी काही समजत नाहीये, पण मला इतकं समजतं आहे की तू आता चांगला अभ्यास करायला घेतला आहे रमाचा. दुसरीकडे मात्र आता माही अक्षयला कॉफी द्यायला येते आणि आता तुम्ही कॉफी घ्या, मी जरा आईंना मदत करून येते असं म्हणून ती तिथून निघून जाते. तेवढ्यात मात्र जाताना आता ती मनाशी विचार करते, हा जोपर्यंत कॉफी घेतो आहे तोपर्यंत मी एकदा चिल मारते. आणि असं म्हणून ती कपाटामध्ये तिचं स्मोकिंगचं सगळं सामान शोधत असते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि काय गं, तू तर म्हटली होतीस ना की आईला मदत करायला चालले, मग इथे काय करते आहे कपाटात? तर पटकन आता ती कपाट बंद करते, काही नाही काही नाही म्हणत असते. पण आता दोघांच्या धक्काबुक्कीमध्ये अक्षयच्या हातातली गरम कॉफी तिच्या हातावर सांडते. त्यामुळे तो तिला धावतच बाथरूममध्ये घेऊन जातो आणि हातावर पाणी टाकतो. परंतु ती हात सोडा म्हणून जोरातच अक्षयला धक्का मारते आणि आता ती स्वतःच तिचा हात धुते. इकडे मात्र आता टॅटू दिसेल म्हणून पटकन पदराने पुसून तिथून निघून जाते आणि अक्षयला मात्र आता तिचं वागणं हे फारच विचित्र वाटत असतं. दुसरीकडे मात्र ती धावतच सीमाकडे येते आणि घडलेला सगळा प्रकार सीमाला सांगू लागते. सीमा तिला म्हणते, मी तुला आधीच सांगितलं होतं त्या टॅटूचं काहीतरी कर. दुसरीकडे आता टॅटू हे नाव ऐकून मधुमती तिथे येते आणि काय टॅटू चालला आहे, कसला टॅटू? तर तेवढ्यात आता तिला पोते दाखव मला. तर आता माही लगेच तिला दाखवते आणि ती म्हणते, हे बघा हा टॅटू अक्षयला आवडत नाही ना. तर तेव्हा ती म्हणते, मग कशाला करायची अशी थेरं, नवऱ्याला आवडत नाही तर. तर आता लगेचच माही म्हणते, ही थेरं ना माझ्या आईवडिलांनी केली आहे, मी लहान असताना ते काय म्हणतात त्याला. तर आता तिला मराठी शब्द बोलता येत नाही, त्यामुळे सीमा म्हणते सांग ना सांग. तर आता लगेचच ती तिला पुढे करते सीमाला आणि सांगा ना तुम्ही. तेव्हा सीमा म्हणते अहो तिच्या आईवडिलांनी लहानपणी हातावर गोंदलं आहे ना. तर तेव्हा लगेचच मधुमतीला आनंद होतो, अरे वा गोंधलं आहे का, छान छान असू द्या. आणि तेव्हा आता लगेचच माही म्हणते कसले फनी आहे, गोंधलं म्हटलं तर लगेचच त्यांना आनंद झाला. आणि इकडे मात्र आता पुन्हा ती मधुमतीचा अपमान करते आणि त्यामुळे आता मधुमती चिडूनच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र काय जरा हिला चांगलं शिकव असं जाताना सांगते. तर तेव्हा सीमा म्हणते तुम्ही काळजी नका करू, ती करते कधी कधी असं, ती आता डोक्यावर पडली आहे ना, बघा ना इथे लागला आहे अजून तिला, त्यामुळे वागते अशी, तुम्ही अजिबात नका काळजी करू, परंतु होईल ती बरी. तेव्हा मात्र मधुमती रागानेच म्हणते हो तिच्या डोक्याचं काहीतरी कर एकदाचं, आणि असं म्हणून रागानेच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सीमा तिच्याकडे रागाने बघते, तेव्हा आता ती पुन्हा सॉरी म्हणते, सॉरी क्यूट आंटी, आणि चला ना मी तुम्हाला मदत करते असं म्हणून मदत करायच्या ऐवजी अजूनच काम बिघडवत असते. दुसरीकडे अक्षय मात्र विचारत असतो ही रमा माझ्याशी असं का वागते आहे, मी काय हिला पहिल्यांदा हात लावतो आहे का, पण ही मला जवळच काही येऊ देत नाही, अगदी लांबच ढकलून देते नेहमी, असं तर ही कधीच वागली नाही आणि आता असं अचानक काय घडतं आहे, नक्की ही रमाच आहे ना, असा तो मनाशी विचार करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता माही मात्र सीमाशी बोलत असते. दुसरीकडे मात्र आता नैना आणि आई आजी माहीला घेऊन बाहेर आलेले असतात. तेवढ्यात देविकाला आता माही कटवते, त्यामुळे नैना तिचं कौतुक करते की तू तुझ्या सावत्र आईला चांगलंच कटवलं आणि शंका येऊ दिली नाही. तेवढ्यात आता लगेचच देविका माहीच्या खांद्यावर हात ठेवते आणि माही म्हणून तिला आवाज देते. तर मात्र आता माही तिच्याकडे पुन्हा घाबरून बघते आणि त्या तिघीही जणी देविकाला पुन्हा बघून खूपच घाबरतात. दुसरीकडे मात्र अक्षयला तिच्यावर संशय असतो की काहीतरी कपाटात नक्की आहे आणि त्यामुळे ती त्या दिवशी एवढी घाबरत होती. तर अभि मात्र कपाट चेक करू देत नाही, परंतु अक्षय काही ऐकत नाही आणि आता माहीचं सगळं सामान आता अक्षय खोलून बघतो आणि ते बघताच मात्र अक्षयला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.